नमस्कार, मी R. G. Gajbhiye आणि आपण बघत आहात IBA5 news channel. Maharashtra शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने 20 ऑगस्ट 2019ला निराधार व्यक्तींकरिता एक शासन परिपत्रक काढलं. मुळातच ही संकल्पना जेव्हा भारताच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी होत्या, त्यांनी राजीव गांधी निराधार योजना ही आखली होती आणि ही योजना आजही संपूर्ण भारतभर सुरू आहे. प्रत्येक राज्य आपापल्या परीने कायदा तयार करतो आणि निराधार योजना चालवित असतो. आज आपण बघत आहोत की कितीतरी तालुक्यामध्ये, कितीतरी जिल्ह्यामध्ये, नगरपरिषदमध्ये, महानगरपालिकामध्ये ही योजना राबविल्या जात नाही. मोठ्या शहरामध्ये कितीतरी सामान्य लोकांना ही योजना माहीत नाही, म्हणून आपल्याकरिता विशेष हा व्हिडिओ मी तयार करीत आहे. ही योजना पूर्ण महाराष्ट्रभर राबविल्या जाते. फक्त तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे गरजेचं आहे. निराधार योजनेमध्ये वेगवेगळे संवर्ग दिलेले आहेत. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती योजना. या पाच प्रकारच्या योजना या निराधार योजनामध्ये मोडतात. त्यांचे निकष काय आहेत आणि कोण या योजनेमध्ये बसू शकतात? याच्यामध्ये वृद्ध व्यक्तीसुद्धा बसू शकतो, त्याच्या वयाचे 65 वर्षे होणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे अपंगामध्ये सुद्धा निकष दिलेले आहे. तो आंधळा असल्या पाहिजे, अस्थिव्यंग असल्या पाहिजे, मूकबधीर असल्या पाहिजे, कर्णबधीर, मतिमंद असे अपंगाचे प्रकार आहेत. यांना सुद्धा महाराष्ट्र शासन निराधार योजनेचा लाभ देत आहे. त्याचप्रमाणे आजारावर सुद्धा निराधार व्यक्तीला 1500 रुपये महिना मिळतो, ज्याच्यामध्ये क्षयरोग, पक्षघात, प्रमस्तिघात, कर्करोग, एड्स, HIV+, कुष्ठरोग, सिकल सेल आणि सार्वजनिक आरोग्य विभागाने निश्चित केलेले दुर्धर आजार. आता सार्वजनिक विभागाने निश्चित केलेले दुर्धर आजार म्हणजे काय? कितीतरी लोकांना दुर्धर आजाराबद्दल माहिती नाही आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाने निश्चित केलेले दुर्धर आजार हे 36 प्रकारामध्ये मोडतात. आता ते 36 प्रकारामध्ये जे आजार मोडतात ते कोणकोणते आहेत?
तर बघा, heart attack, heart valve replacement, laparotomy किंवा थोरॅकोटॉमीच्या मदतीने एओर्टा शस्त्रक्रिया, kidney failure, stroke, cancer, heart, kidney, lungs, liver किंवा बोन मॅरो यासारख्या, लिव्हर निकामी होणे, multiple sclerosis, primary pulmonary arterial hypertension, paralysis, संपूर्ण बहिरेपणा, संपूर्ण अंधत्व, कायमस्वरूपी वाचा नुकसान, पार्किन्सन आजार, coma, Alzheimer's disease, third degree burn किंवा मुख्य बर्न, गंभीर आजारपण, मोटर न्यूरॉन आजार, तीव्र फुफ्फुसांचा आजार, तीव्र लिव्हर आजार, डोक्याला मोठा अपघात, मसल डिस्ट्रोफी, तीव्र सततचे बोन मॅरो निकामी ज्यामुळे अनिमिया होतो, सौम्य ब्रेन ट्यूमर, एन्सेफायलायटिस, पोलिओमायलिटिस, क्रॅनिओटॉमी किंवा ब्रेन सर्जरी, मेंदूचा पडदा किंवा पाठीच्या कणा येथे वाढ झाल्यामुळे bacterial meningitis, full blown AIDS, वैद्यकीय कर्मचाऱ्यामार्फत झालेला एड्स जिथे तो दुखापतीमुळे किंवा दूषित रक्तांच्या संपर्कात आल्यामुळे होतो. जर पीडित व्यक्तीला संक्रमित रक्त देताना रक्त संक्रमणामुळे एड्स झाला असेल, ब्रेन कॉर्टिस किंवा एपेलिक सिंड्रोमचे युनिव्हर्सल नेक्रोसिस, सर्कमफ्लेक्स RCA, LAD या तीन प्रमुख आर्टरीचे लुमेन अरुंद झाल्यामुळे हृदयाचे इतर गंभीर आजार जे ग्रस्त असतील, असे जे सार्वजनिक विभागाने 36 प्रकारचे आजार जे सांगितले आहेत, त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळतो. परंतु याच्यामध्ये जे नोकरीवर असतील, जे रिटायर झाले असतील, त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. जे गरीब आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळतो. त्याचप्रमाणे महिलांचा प्रवर्ग, निराधार महिला, घटस्फोट महिला, त्याचप्रमाणे घटस्फोट झालेला आहे म्हणजे सोडचिठ्ठी झालेली आहे, परंतु पोटगी बरोबर भेटत नाही आणि पोटगी मिळते पण तिचा जीवन त्या पोटगीमुळे चालू शकत नाही, अशी महिलासुद्धा हा फॉर्म भरून निराधार योजनेचा लाभ घेऊ शकते. घटस्फोट म्हणजे सोडचिठ्ठी झालेली आहे, परंतु उत्पन्न मर्यादापेक्षा तिला कमी पोटगी मिळते, अशी महिला सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकते. अत्याचारित महिला, आता अत्याचारित महिला म्हणजे ज्या महिलेशी बलात्कार झालेला असेल अशी महिला सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकते. वेश्या व्यवसाय जी महिला करत होती आणि ती आता बंद केलं, ती महिला सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकते. परित्यक्ता महिला सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकते. आता ही परित्यक्ता महिला म्हणजे काय? परित्यक्ता महिला म्हणजे ज्या मुलीचं लग्न झाला असेल, ती नवऱ्याच्या घरी नांदत नसून माहेरी नांदते, अशा मुलीला परित्यक्ता म्हणतात. ती सुद्धा या निराधार योजनेचा फायदा ती घेऊ शकते. आत्महत्या केलेल्या कुटुंबाचे उत्पन्न मर्यादावर त्यांना सुद्धा या योजनेचा फायदा मिळत असतो. अनाथांचे मुलं, मुलगा किंवा मुलगी अशा, त्याचप्रमाणे तृतीयपंथींना सुद्धा या योजनेचा लाभ मिळत असतो. आपण बघतो की याआधीच सांगितलो, या योजनेचा फारसा गाजावाजा महाराष्ट्रामध्ये झालेला नाही आहे. गावखेड्यामध्ये या योजनेचा लाभ कितीतरी लोक घेत असतात, परंतु निदर्शनास आलेला आहे की कितीतरी तालुक्यामध्ये, कितीतरी जिल्ह्यामध्ये, महानगरपालिकामध्ये या योजनेचा लाभापासून आजही लोक वंचित आहेत. याबाबत सविस्तर जर तुम्हाला याचा अर्ज पाहिजे असेल तर 20 ऑगस्ट 2019चा GR तुम्ही काढा, त्याच्यामध्ये पूर्ण अर्जसुद्धा दिलेला आहे ना, संपूर्ण माहिती तिथं दिलेली आहे. न्यूज ऐकून तुम्हाला जर याबाबत काही समजलं नसेल तर निश्चितच तुम्ही माझ्याशी संपर्क साधा, मी तुम्हाला निश्चितच याबाबत मार्गदर्शन करीन. त्याकरिता माझा व्हॉट्सअप नंबर लिहून घ्या, 9545153990. विनंती करतो की आपण नंबर लावून मला संपर्क साधण्याच्या कोणताही कार्यक्रम करायला नको, कारण तुम्ही जर फोन लावल्या तर मला फोन लागणार नाही. त्याकरिता मेसेजद्वारा तुम्ही माझ्याशी संपर्क साधा, निश्चितच मी तुम्हाला मदत करणार.
इस योजना में मुस्लिम महिला भी निराधार के लिए फॉर्म भर सकती है. जिसका तलाक हुआ हो, ऐसी महिला फॉर्म भर सकती है. लेकिन उसके बारे में उनको जिस गांव में मस्जिद में काजी रहता हो और काजी ने तहसीलदार की तरफ एक ऐसा प्रमाण पत्र दिया हो कि इस महिला ने तलाक लिया है करके, या गांव में जो रजिस्टर्ड संस्था होगी और उसने ठराव लिया हो, ऐसा ठराव भी चलता है. बघत रहा IBA5 news channel, बहुजन हिताय बहुजन सुखाय.